नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रात मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे नोकरी संदर्भात. भारतीय रेल्वेनं railway protection force अर्थातच आर पी एफमध्ये चार हजार सहाशे एस I आणि कॉन्स्टेबल पदाच्या भरतीसाठी एक छोटी अधिसूचना जारी केली आहे. यापैकी चारशे बावन्न एस I पदे आणि चार हजार दोनशे आठ कॉन्स्टेबल पदे आहेत. पंधरा एप्रिलपासून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होणार असून चौदा मेपर्यंत ते सुरू राहणार आहेत. एस I पदासाठी पदवी आणि कॉन्स्टेबल पदासाठी दहावी पास असणं अनिवार्य आहे. निवड प्रक्रिया ही सी बी टी, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, शारीरिक मोजमाप चाचणी याच्याद्वारे करण्यात येणार आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.